नमस्कार, मी Doctor Shantanu Ahire, sport physiotherapist. मित्रांनो, अलीकडे पोलीस भरतीसाठी अ, भरपूर मुलांची तयारी चालू आहे. त्यासाठी भरपूर मेहनत करतायत मुलं आणि माझ्याकडे बरेचसे पेशंट येत आहेत अ, पोलीस भरतीसाठी. काही गुडघ्याचे येत आहेत, काही हॅमस्ट्रिंग पुलचे येत आहेत. अ, मागे तीन चार केसेस माझ्याकडे हॅमस्ट्रिंग पुलच्या आल्या, हॅमस्ट्रिंग मसल पुल झाले. ते हंड्रेड मीटरमध्ये जे रनिंगची प्रॅक्टिस करतात, हंड्रेड मीटर पळताना, स्प्रिंट करताना अ, त्यांची मसल पुल होऊन जाते आणि मग ती इंजुरीचे जास्त पेशंट आले. आता हा आज एक मुलगा आलेला आहे, अ, त्याची हॅमस्ट्रिंग पुल झाली होती. अ, मी एक गोष्ट ऑब्झर्व केलेली आहे की जे काही भरतीचे मुलं प्रॅक्टिस करता आहेत त्यांच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटीची खूप कमी आहे. म्हणजे ज्या मसल पळण्याच्या पळण्यासाठी उपयुक्त ज्या मसल आहे, क्वाड्रायसेप्स, हॅमस्ट्रिंग, ग्लूट्स, ह्या मसलची स्ट्रेचिंग ते अजिबात करत नाहीये. म्हणजे मी मुलांना विचारतो आल्यावर, तुम्ही स्ट्रेचिंग करतात का? ते स्ट्रेचिंग म्हणून दुसऱ्याच काहीतरी गोष्टी मला सांगतात आणि अं, ते म्हणतात तुम्ही स्ट्रेचिंग करतो. पण मी जेव्हा ॲक्च्युअलमध्ये चेक करतो की हॅमस्ट्रिंग टाईट आहे का, क्वाड्रायसेप्स टाईट आहे का, ग्लूट्स टाईट आहे का, तर त्या मुलांच्या जे मसल्स आहेत ते भयानक टाईट निघतात. आणि सिम्पली मी काही टेक्निक, ज्या मसल रिलीज करायच्या ज्या टेक्निक आहेत त्या करतो आणि अ, त्यांना काही प्रॉपर स्ट्रेचिंग शिकवतो आणि त्यानंतर त्यांना बराचसा फरक पडून जातो. असे बरेचसे पेशंट आले आहे. हा आज एक पाचवा, ह्या महिन्यामध्ये माझा पाचवा पेशंट आहे जो हॅमस्ट्रिंग पुल झालेली आहे त्याची मसल. आता त्याला मी काही ट्रीटमेंट दिली आहे, त्याला मी सात दिवस रेस्ट करायला लावली आहे. त्याबरोबर मी काही एक्सरसाइज पण सांगितलेल्या आहे. माझं एकच म्हणणं आहे मित्रांनो की स्ट्रेचिंग जी असते त्याला तुम्ही टाळू नका. भरतीच्या मुलांना स्ट्रेचिंगचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. फ्लेक्झिबिलिटी खूप महत्वाची आहे. जेव्हा तुम्ही हंड्रेड मीटर स्प्रिंट सारख्या गोष्टी करणार आहात तर तुम्हाला स्ट्रेचिंगचं नॉलेज असणं खूप महत्वाचं आहे. माझ्या पुढील व्हिडिओमध्ये मी अ, काही स्ट्रेचिंग एक्सरसाइज भरतीच्या मुलांसाठी टाकणार आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. धन्यवाद.